पंचायत समिती मुलचेरा अंतर्गत येत असलेले जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा येल्लाचे शिक्षक लक्ष्मण रत्नम यांना विविध उपक्रम व शैक्षणिक कार्यासाठी दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी विनोबा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले गडचिरोली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आयुषी सिंग यांनी रत्नम यांचा गौरव केला जिल्हा परिषद गडचिरोलीचे मुख्य कार्यकारी अधिकारी आयुष सिंग यांच्या संकल्पनेतून आचार्य विनोबा भावे शिक्षक सहाय्यक कार्यक्रम अर्थात विनोबा ॲप पुरस्काराला सुरुवात झाली आहे या माध्यमातून शिक्षकांना त्यांच्या हक्काचे व्यासपीठ मिळाले आहे विनोबा ॲपच्या माध्यमातून शाळा स्तरावर घेण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची देवाणघेवाण शिक्षक करू शकतात साप्ताहिक मासिक व वार्षिक केलेल्या कार्याचा तपशील एका क्लिकवर ते बघू शकतात लक्ष्मण रत्नम यांनी विनोबा वर मजेशीर बोलून गेम हा व्हिडिओ अपलोड केला होता या व्हिडिओला जिल्हाभरातून अधिकारी आणि शिक्षकांकडून लाईक व कमेंटचा वर्षाव करण्यात आला त्यामुळे अधिकारी यांच्या दालनात लक्ष्मण रत्नम यांचा विनोबा पुरस्काराने सन्मान करण्यात आला आहे या प्रसंगी जिल्हा परिषद गडचिरोलीचे शिक्षणाधिकारी बाबासाहेब पवार उपशिक्षणाधिकारी विवेक नाकाडे विनोबा ऍप चे जिल्हा समन्वयक चंदन रापर्तीवार व वा गणेश शेंडे उपस्थित होते